नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणारा एक मस्त कुरकुरीत असा पदार्थ. तर तुम्ही म्हणाल नेमकं काय असेल दादा वहिनीच्या घरात, तर मंडळी ते सांगण्या अगोदर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मोनो आल्या म्हणजे समजून चाला आज मोनूसाठी काहीतरी स्पेशल असणार आहे. बघा मोनो काय काय बघ सगळे तुला बघालेत का नाही, नमस्कार कर, नमस्कार. आवाज आला काय मंडळी? नमस्कार म्हणल्यावर का तुम्हासनी. तर ह्या मोनूसाठी आणि आमच्या समृद्धीसाठी आज असणार आहे कारभार नाही, काय असणार आहे सांग की.
आज आपण आहे ना बटाटा चिप्स बनवणार आहे.
हां, एकदम मस्त कसं चटपटीत आणि कुरकुरीत असणार आहे बटाटे चिप्स. कसं काय आवडते का तुला? हां, म्हणून मंडळी आज का नाही बारक्या पोरांसाठी हे बटाट्याचे चिप्स कारभार करणार आहे. त्यामुळं व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला सांगतो, व्हिडिओच्या शेवटी असणार आहे आपलं नेहमीप्रमाणेच प्रश्नमंजुषा. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोण देईल का नाही कमेंट करून सगळ्यात अगोदर त्यांना मिळणार आपले ह्यो गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळं मंडळी का नाही व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि सगळ्यात शेवटी ह्यो मसाला जिंकायची सुवर्ण संधी सोडू नका. चला आता करूयात रेसिपीला सुरुवात. म्हणून कसं काय, कसं काय, बरं आहे का? हां, आता मंडळी सुरुवात करूयात या रेसिपीला. चालतंय काय? चालतंय, खरं चालू मग.
हो चालते की.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना कमी वेळेत आणि कमी साहित्यात ते झटपट होणार रेसिपी बनवणार आहोत, ते म्हणजे बटाटा चिप्स. तर ते बटाटा चिप्स बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे बटाटा घेतलेले आहे, मोठं मोठं असं मी 5 बटाटे घेतलेले आहे, मीठ घेतलेले आहे आणि इकडे मस्त झणझणीत असं तरीचं लाल मिरची पावडर घेतलेले आहे. हे आपलं घरचंच मिरची पावडर आहे आणि इकडे आपण तेल घेतलेले आहे. तर आता आपण इकडे बटाटे घेतले तर अगोदर आपल्याला बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इकडं एक मोठं भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण पाणी घेऊया. आपल्याला अगोदर आहे ना बटाटा हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बटाट्याला ना वरती माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे आपल्याला हे पाण्यामध्ये घालून ना स्वच्छ धुवून घ्यायचं. मग असं आपल्याला आहे ना पूर्ण असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जरासुद्धा माती राहून द्यायचं नाही. काय करतेस म्हणू? तुला बटाटा चिप्स आवडते ना? काय करतेस बटाट्याला? समृद्धी कुठे गेल्या? समृद्धी आजी बरोबर गेल्या खेळायला, है ना? तू चिप्स खाऊनच जा आता.
हे बघा, आता आपण 5 बटाटा आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता आपण हे बटाटा आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि इकडे आपण आहे ना पाणी घेतलेले आहे. ते पाणी ओतून मी दुसरं स्वच्छ पाणी घेतलेले आहे. आणि आता आपल्याला ना बटाट्याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. आता मी इकडे सुरी घेतलेली आहे, त्याचं आहे ना आपल्याला असं पूर्ण सगळं आहे ना वरचं साल हे काढून घ्यायचं, म्हणजे आपलं चिप्स आहे ना जरासुद्धा काळा पडणार नाही. असं आपल्याला पूर्ण जरासुद्धा आपल्याला हे ना वरचं साल आपल्याला ठेवायचं नाही, चांगलं असं सगळं आपल्याला ते काढून घ्यायचं. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीनं सगळं वरचं साल काढून घेतलेले आहे. आणि इकडे आपण पाणी घेतलं होतं ना, त्या पाण्यामध्ये आपल्याला बटाटा जो वरचं साल काढून घ्यायचं आणि पाण्यामध्येच ठेवायचं, तसंच आपल्याला ठेवायचं. आणि तसंच ठेवलं ना ते काळं पडतं बटाटा, त्यामुळं आपल्याला ते पाण्यातच ठेवायचं. बघा, आता आपण ह्या पद्धतीने ना सगळं बटाट्यात वरचं साल काढून घेतलेले आहे आणि इकडे आपण पाण्यातच ठेवलेले आहे. तर आपण पाण्यामधलं आहे ना हे सगळं बटाटा काढून घेतलेले आहे आणि पाणी असंच ठेवलेले आहे. आणि इकडे आपण आहे ना हे चिप्स साचा घेतलेले आहे आणि आपल्याला आहे ना बटाटा ह्याचं सायन आपल्याला हे चिप्स पाडून घ्यायचं आहे. असं एक बटाटा घेतलेले आहे, त्याचं सायन आपल्याला चांगलं असं हे चिप्स पाडून घ्यायचं. असं आपल्याला ह्याच्यावरती धरायचं आणि चांगलं असं आपल्याला असं जास्त पण दाबायचं नाही, असं हलकाच असं आपल्याला दाबून आहे ना म्हणजे चिप्स आपल्याला सगळं पाडून घ्यायचं आहे. असं आपल्याला साच्यावरती असा बटाटा धरून आहे ना चांगलं असं असं आपल्याला हे बटाटा चिप्स पाडून घ्यायचं आहे. पटापट पडतात, एकसारखंच आहे ना हे सगळं बटाटा चिप्स पडतंय आणि जास्त वेळ पण लागत नाही. आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ह्या पद्धतीने आहे ना चांगलं असं पातळ असं आहे ना हे चिप्स पडतोय, तुम्ही बघू शकता. आतलं माझं बोटं पण ह्याच्यावरती दिसतंय, म्हणजे एवढं पातळ आहे ना आपल्याला हे बटाटा चिप्स पाडून घ्यायचं आहे. बघा, आता आपण चांगलंच आहे ना हे चिप्स आपण पाडून घेतलेले आहे. बघू शकता मस्त असं पातळ आहे ना, एकसारखंच आहे ना सगळं असं चिप पडलेले चिप्स आहे ना असं पडलेले आहे. हे बघा, एकसारखंच सगळं चिप्स आहे. आणि असं आपल्याला ह्या पाण्यामध्ये आहे ना पाणी घालून आपल्याला हे बटाटा चिप्स आहे ना चांगलं असं हे धुवून घ्यायचं आहे. जरासुद्धा पाणी आहे ना असं आपल्याला म्हणजे थोडंसुद्धा असं पाणी हे नको आहे, पूर्ण असं स्वच्छ पाणी पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे बटाटा चिप्स धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी इकडं मी ह्यातलं पाणी आहे ना सगळं काढून घेते.
आता पाणी काढून घेतलेले आहे. तर आपण परत आहे ना ह्यामध्ये आपण पाणी घालूया. बटाटा चिप्स पूर्ण असं स्वच्छ होईपर्यंत आहे ना असं आपल्याला चांगलं असं पाणी घालून हे धुवून घ्यायचं. आपण किती धुवून घेतो ना तेवढं आपलं चिप्स चांगलंसं होतात, जरासुद्धा काळा पडणार नाही. एक 2-3 वेळा ना चांगलंसं आपल्याला असं धुवून घ्यायचं. हे सुद्धा आता मी पाणी आहे ना हे काढून घेते. अजून एकदा आपण पाणी घालून आहे ना हे स्वच्छ धुवून घेऊया. आणि बघा असं आपल्याला पाण्यामध्ये ना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि आपण आहे ना हे बटाट्याला ह्या पाण्यामध्ये तुरटी वगैरे काहीच वापरलं नाही. आणि वर्षभर ठेवायचं असेल तर तेवढंच आपल्याला ना तुरटी वगैरे वापरायचं आहे. आणि आता आपण हे लगेच खाणार आहे, त्यामुळं आपल्याला हे तुरटी वगैरे काही घातलं नाही. तसंच आहे ना आपल्याला हे पाण्यामध्ये आपण स्वच्छ आहे ना 2-3 वेळा हे धुवून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण हे बटाटा आहे ना स्वच्छ धुवून आहे ना परत आपण पाण्यामध्येच ठेवलेले आहे. आणि आपण इकडे बघा, हे बघा आता आपण चूल पेटवून घेऊया. हे बघा आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया. आणि कढईमध्ये आहे ना मी तेल घालते. आपल्याला तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं. आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल आहे ना चांगलं असं गरम करून घेऊया. हे बघा आता आपण इकडे एक सुती कापड घेतलेले आहे आणि इकडे आपण हे बटाटा पाण्यामध्ये ठेवलं होतं ना ते आपल्याला पाण्यामधलं काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं काढून आहे ना आपल्याला ह्याच्यावरती सगळे एक एक कसं पसरून घालायचं आहे. म्हणजे ह्यातलं पाणी आहे ना आपल्याला सगळे काढून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण सगळं चिप्स आहे ना असं कापडावरती घेतलेले आहे. आणि आपल्याला आहे ना हे शिल्लक राहिलेलं कापड आहे ना आपल्याला ह्याच्यावरती घालायचं आहे. म्हणजे असं आपण असं झाकून घ्यायचं आणि पूर्ण असं आपल्याला थोडंसं आहे ना हातानं असं चोळून घ्यायचं. जरासुद्धा आपलं हे चिप्स आहे ना ओलसर राहून द्यायचं नाही. पूर्ण असं पाणी आहे ना हे सुकायला पाहिजे. असं आपल्याला पूर्ण असं हे कोरडं करून घ्यायचं आहे. पूर्ण आपण असं कोरडं करून घेतलं ना मगच आपलं चिप्स आहे ना चांगलं असं कुरकुरीत होतात, नाहीतर काय होतात ते असं मौसूद होतात, म्हणजे कुरकुरीत होत नाही. बघा असं आपण आहे ना सगळे कापडानं पुसून पूर्ण आहे बघा असं वाळं करून घेतलेले आहे, जरासुद्धा पाणी राहिलं नाही. आणि इकडे आपण चुलीवरती तेल गरम करायला ठेवलं होतं ना, आता तेलसुद्धा गरम झालेले आहे. तर आपल्याला हे चिप्स आहे ना थोडं थोडं सोडायचं.
मी थोडं थोडं सोडून आहे ना मी चांगलंच आहे मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आहे ना हे तळून घेते. किती तेलामध्ये बसते ना तेवढं सोडायचं आणि चांगलंसं आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत आहे ना तळून घ्यायचं. मस्त असं कुरकुरीत व्हायला पाहिजे. असं आपण वगैरे आहे ना लहान मुलं वगैरे काय तर खायला वगैरे मागितलं तर पटकन आपल्याला आहे ना घरात बटाटा वगैरे असेल तर आपल्याला करून देता येतो. सारखं आहे ना आपण विकत आणण्यापेक्षा असं आपण घरातल्या घरात बनवलं की आपल्याला पोरांना किती पाहिजे तेवढं खाता पण येतं आणि कधी पाहिजे तेव्हा आपल्याला पटकन करून पण देता येते. असं आपल्याला मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. आणि हे आपण हे बटाटा पूर्ण आपण पाण्यामध्ये 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आपण परत आहे ना 2-3 वेळा स्वच्छ धुवून ते परत पाण्यामध्ये ठेवल्यामुळं ना जरासुद्धा हे चिप्स काळा पडणार नाही. त्यामुळं आपल्याला हे धुवून घेताना चांगलंसं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता चांगलं असं तळलेले आहे, बघू शकता मस्त असं कुरकुरीत पण झालेले आहे. आता आपण आहे ना हे चिप्स आपण काढून घेऊया. बाजारात सुद्धा आहे ना चिप्स काळा पडला नाही आणि आपल्याला कधी पाहिजे तेव्हा आपल्याला हे झटपट करून पण खाता येतं. इकडं मी चाळणीत घेतलेले आहे, म्हणजे तेल आहे ना पूर्ण नितळून जाईल, जरासुद्धा चिप्स आहे ना तेलकट लागणार नाही. परत आपण तेलामध्ये सोडूया. मग आता आपण एवढं सोडलेले आहे. आता आपण थोडं थोडं घालून आहे ना चांगलं असं आपण कुरकुरीत होईपर्यंत ते तळून घेऊया. हे बघा आता आपण चांगलंच आहे ना चिप्स सगळं तळून घेतलेले आहे. आता हे शेवटचं आहे, हे सुद्धा मस्त असं कुरकुरीत झालेले आहे. आता मी हे काढून घेते. असं आपण चाळणीत वगैरे ठेवलं ना पूर्ण तेल नितळून जाते आणि खायला पण मस्त लागतो. आणि चिप्स तळून घेताना ना सारखंच आपल्याला हलवत राहायचं, म्हणजे जरासुद्धा कच्चा राहत नाही आणि मऊ पण होत नाही. म्हणजे एकसारखं जरा सगळीकडे मस्त असं कुरकुरीत होतात. मस्त आपलं चिप्स आहे ना तयार आहे. हे बघा आता आपण हे चिप्स सगळं तळून घेतलेले आहे आणि इकडे आपण दुसरं एक मोठं भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये ना सगळं आपण चिप्स घालूया. हे बघा आता आपण सगळं चिप्स यामध्ये काढून घेतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया. थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीला चांगलं लागतं, त्यामुळे मी तर थोडंसं मीठ घातलेले आहे.
तर आता आपण यामध्ये घालणार आहोत हे आपलं तरीचं लाल मिरची पावडर, अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुठले आपले घरगुती मसाला आहे. गावाकडची टेस्ट मसाल्यामधलीच आहे ना, हे झणझणीत तरीचं लाल मिरची पावडर आहे, हेच आपण इथं वापरणार आहोत. आणि कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करा. बघा आता आपण अर्धा चमचाच आहे ना ह्यामध्ये आपण हे लाल मिरची पावडर वापरणार आहे, मस्त तरीवाला. तर आपण सगळं असं आहे ना एकजीव करून घेऊया, पूर्ण असं आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे आहे ना मीठ आणि हे लाल मिरची पावडर लागायला पाहिजे, मगच आहे ना हे चिप्सला चव चांगले येते. मस्त असं कुरकुरीत तर झालेलेच आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही हे चिप्स बनवायला, कमी साहित्यात आणि झटपट होते पटापट. आणि आपल्याला कधी पाहिजे ना तेव्हा आपल्याला हे करून खाता पण येतोय. आता सगळं आहे ना एकजीव झालेले आहे. हे आता मस्त आहे ना चिप्स तर तयार झालेले आहे. आणि चिप्स आहे म्हणताना ना आमची मोनू तर बाहेरच गेली नाही. आता आपण सगळ्यांना ना चिप्स खायला घेणार आहे, म्हणून देऊ ना चिप्स. हां चला आता मी इकडे प्लेटमध्ये घेते, तुलाच देतो पहिल्यांदा. हां मी इकडे प्लेटमध्ये घेते, तुला देऊ. हां घे, खाऊन कसं झालं सांगा बळा. छान झाले. हां हे आता प्लेटमध्ये घेतलेले आहे.
तर मंडळी चिप्स तर मस्तपैकी तयार झाले आणि आमची मोनू इकडं बुक्का उडवायला लागल्या. चिप्स कधी एकदा तयार होतंय आणि मी खायला घेतोय असं या मोनूला झालतं बघा. मोनू कसं काय झालंय? छान झालंय, फार जिबल्या चाटालीस की. हां वरनं मस्तपैकी मीठ बीट मारून हा चांगलं झालं का नाही? हा खा बाळा, खाऊन पिऊन असं टुमटुमीत व्हायचं बघ.
खा. कुरकुरीत झालंय ना? खा.
हा मोनूला मंडळी आवडलेला आहे बरं का. आता मी बी खायला घेणारच आहे, कारभारीण बी घेईलच, पण त्या अगोदर महत्त्वाचा आजचा व्हिडिओतला प्रश्न विचारतो बघा. प्रश्न नीट आहे का? आज बटाटे चिप्स बनवताना जो मसाला वापरलेला आहे त्या मसाल्याचं नाव काय आहे सांगा. पुन्हा एकदा प्रश्न ऐका मंडळी, या बटाटे चिप्समध्ये कोणता मसाला वापरलेला आहे सांगा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करणार आहे मंडळी त्यांना मिळणार आपल्या गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळं पटपट कमेंट करा. आणि आता आपण कारभार नाही, आता दे मला बी.
हो हो चालतंय, घ्या. हे घ्या हो.
हो
आणि कसं झालंय सांगा.
हो मंडळी, या मस्त बटाटे चिप्स आहे, खायला सुरुवात करूया.
इकडं मी पण घेते. हो
मसाला विसाला मारल्यामुळं छान झालं असणार आहे.
दोन्ही हातानं.
जबरदस्त मंडळी, मीठ मसाला एकदम परफेक्ट झाला बघ.
होय.
आणि महत्त्वाचं मंडळी, हे एकदम झटपट होणार आहे बघा.
खा.
कुठं काय वाळायला घालायची गरज नाही, काय नाही, एकदम फास्टमध्ये नाही हे झालेलं आहे. उपवासाला बी चालतंय आणि उपवास नसलं तरी आपल्या बारक्या पोरांना कधी पण तुम्ही करून देऊ शकता. प्रत्येक वेळी मंडळी बाहेरचं आणून मुलांना खायला घालण्यापेक्षा आपल्या घरात बनवून खावा, पोरं एकदम समाधानानं पोटभर खात्यात बघा. त्यामुळं मंडळी का ना आपण असं पद्धतीनं घरात कधी बी बनवून देऊ शकताय आणि पोरं खाऊ शकतात. चला मंडळी, रेसिपी कशी वाटली का नाही कमेंट करा. नुसतं उत्तराची कमेंट करायचं नाही बरं का, उत्तर तर तुम्हाला द्यायचंच आहे, पण रेसिपी कशी वाटली नेमकं ते पण तुमची कमेंट आली पाहिजे बघा. होय का नाही?
होय.
त्यामुळे सांगा आजची रेसिपी कशी वाटली, बटाटा चिप्स तुम्हाला आवडला का ते बी कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसशील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी, भेटूयात अशाच आपल्या नवीन नवीन गावाकडच्या रेसिपीसह आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.